हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाची रस्स्यावाली भाजी बनवणार आहे. तर चला तर मग आपण बनवूया. तर इथं ना मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आणि त्यांना साफ करून घेतलेल्या आहेत आणि चांगले ना असे स्वच्छ धुवून पण घेतलेले आहेत दोन वेळा. आणि शेवग्याच्या शेंगा ना असे दोन भाग करून घेतलेले आहेत मी. तर आता आपण बनवूया शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर आता ना मी गॅस पेटवून घेते, तवा ठेवून घेते मी गॅसवर. तर आधी ना मला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर इथं ना मी दोन कांदे लांब कापलेले आहेत, ते घालून घेते मी तव्यामध्ये. तर आता ना मी तेल घालून घेते दोन चम्मच. कांदा ना आता मी लाल होऊस तर चांगला भाजून घेणार आहे. कांदा आता भाजत आलेला आहे. तर आता याच्यामध्ये ना मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते पण घालून घेते मी. तर आता सुकं खोबरं पण भाजून घेणार आहे दोन मिनिटं. तर आता ना खोबरं पण भाजून झालेलं आहे. तर आता ना इथं लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत पाच सहा, त्या पण घालते मी. आणि इथं ना अद्रकचे तुकडे केलेले आहेत ते पण घालते. तर ते पण ना आता मी दोन मिनिटं परतून घेणार आहे, लसूण आणि अद्रक पण. तर आता ना हे सगळं भाजून झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते. तर आता ना इथं मी कांदा भाजून घेतलेलं हे सगळं, कांदा, खोबरं, अद्रक आणि लसूण. आता हे ना सगळं मी मिक्सरच्या भांड्यात ना घालून घेते. आणि इथं ना कढीपत्त्याचे पाने आहेत ती पण घालते, कोथिंबीर आहेत ती पण घालते, चार हिरव्या मिरच्या घेतल्यात त्या पण घालते. आणि आता हे सगळं ना मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर आता ना मी कढई ठेवले गॅसवर, कढई गरम झाले, तेल घालून घेते मी कढईत. तर आता ना मी हे वाटण केलेलं घालून घेते तेलामध्ये.
मिक्स करून घेते मी. दोन मिनिटं ना मसाला चांगला परतून घेणार आहे मी. तर आता ना मी मसाला परतून घेतलाय. आता याच्यामध्ये मी घालणार आहे लाल मसाला दोन चमच, गरम मसाला दीड चमच, हळद, चवीनुसार मीठ. मिक्स करून घेते मी मसाला. आणि आता हा मसाला ना मी चांगला परतून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. तर ना आता मसाल्याला तेल सुटलंय, चांगलं परतून घेतलंय मी मसाला. तर आता ना शेवग्याच्या शेंगा घालून घेते मी, मिक्स करून घेते शेंगा. तर आता ना हे मी वाटणातलं पाणी घालून घेते. तर आता मी मिक्स करून घेते आणि ना मी आता अजून पाणी घालते एक ग्लास, कारण की शेंगा पण शिजायला लागतील ना म्हणून. तर आता ना शेवग्याच्या शेंगाला ना उकळ आलेला आहे मस्त असा. तर आता ना मी झाकण ठेवून घेणार आहे, म्हणजे शेंगा ना पटकन शिजतील. तर आता झाकण ठेवून घेते मी. तर आता आपण बघूया भाजी झाली का. झाकण काढून घेते मी. तर झाले आता भाजी, शेंगा पण शिजल्यात मस्त आणि भाजी पण मस्त अशी झाले. थोडी ना मी अशी जाडच ठेवले रस्सा. तर झाले, आता गॅस बंद करून घेते. तर मस्त अशी भाजी झालेली आहे. तर आता ना मी वाटीत काढून घेते भाजी. आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी ना मस्त चपातीसोबत पण खूप मस्त लागते. चपाती भात कशाबरोबर पण खाऊ शकतो आणि खूप टेस्टी लागते अशी रस्सेवाली भाजी.
तर झाले वाटीत काढून मस्त अशी भाजी. तर तयार आहे खाण्यासाठी शेवग्याची शेंगाची भाजी. तर अशा प्रकारे आज मी बनवली शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.